दिवाळी, दसरा, पाडवा, होळी रोज बनवून खावी अशा पद्धतीची पोळी, मऊ लुसलुशीत पुरणपोळी अगदी तोंडात टाकताच विरघळणारी, अजिबात मैद्याचा किंवा जास्त प्रमाणात तेलाचा वापर न करता ही पुरणपोळी आज आपण बनवणार आहोत. हा व्हिडिओ खास नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे, जे की ते पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवतील. या व्हिडिओमध्ये आणखीन काही टिप्स सांगितलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि पहिल्याच प्रयत्नात अशा पद्धतीची गव्हाच्या पिठाची मऊ लुसलुशीत पुरणपोळी नक्की बनवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. पुरणपोळी बनवण्यासाठी या इथे मी सुरुवातीला 250 ग्रॅम डाळ घेतलेली आहे. ही हरभरा डाळ सुरुवातीला अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. तुम्ही कोमट पाण्यामध्ये घातली किंवा गार पाण्यात जरी घातली तरी ती छान भिजली जाते. ही डाळ तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये शिजवली तरीही चालणार आहे, पण मी या इथे 3 डब्यांमध्ये ही डाळ शिजवून घेणार आहे, कारण डाळीबरोबर मी तांदळाचा भातसुद्धा शिजवून घेणार आहे, त्यामुळे 2 डब्यामध्ये ही मी डाळ केलेली आहे. हरभऱ्याची डाळ न भिजवतासुद्धा तुम्ही कुकरला तशी जरी लावली तरी ती छान शिजली जाते, पण आपण ज्यांनी कधीच पुरणपोळी बनवली नाही त्यांच्यासाठी ही पद्धत अगदी सोपी आहे. ही डाळ आपल्याला 4-5 शिट्ट्या करून शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजते तोपर्यंत आपण गव्हाचं पीठ मळून घेणार आहोत. आता एक वाटी इथे मी डाळ घेतली होती, त्याच वाटीने 2 वाट्या गव्हाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. अगदी साधं आणि सोपं प्रमाण आहे. त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. पिठामध्ये एकदम पाणी न घालता आपल्याला हे पीठ थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. यामुळे आपलं पीठ जास्त घट्ट होत नाही आणि खूप पातळही होत नाही. अगदी जेमतेम आपण चपातीला पीठ मळतो त्या पद्धतीचं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. या इथे वाटीचं प्रमाण घ्या किंवा वजनी प्रमाण घ्या, अगदी सेम आहे. या इथे आपलं पीठ छान भिजवून तयार आहे. तर यावर 1 टीस्पून तेल घालायचं आणि हे पुन्हा छान 1-2 मिनटं मळून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या पोळ्या अगदी मस्त मऊ लुसलुशीत तयार होतात. या पिठामध्ये आपण अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा आपलं हे पीठ मस्त मऊ लुसलुशीत तयार होतं. बऱ्याच वेळा हे पीठ पाण्यामध्ये ठेवलं जातं किंवा याच्यावर ओलं कापड ठेवलं जातं, असं अनेक पद्धतीने पीठ भिजवलं जातं. तर आज आपण असं काहीही करणार नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने या इथे आपण पीठ भिजवणार आहोत. अगदी कोणतीही पूर्वतयारी न करता हा स्वयंपाक आपण अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवणार आहोत. तर हे पीठ छान मळून झालेलं आहे. एक कॅरी बॅग घ्यायची आणि त्या कॅरी बॅगमध्ये अशा पद्धतीने हवाबंद पीठ भरून ठेवायचं आहे. कोणती ना कोणती कॅरी बॅग घरामध्ये उपलब्ध असते आणि अशा पद्धतीने अगदी सहज आपण पीठ भिजवू शकतो. त्यानंतर या इथे मी गव्हाचंच पीठ पोळी लाटण्यासाठी वापरणार आहे. बऱ्याच वेळा घरामध्ये गिरणीतून मोठं गव्हाचं पीठ दळून येतं, तर अशा वेळी तुम्ही वस्त्रगाळ करून सुद्धा हे पीठ वापरू शकता किंवा सोजीच्या चाळणीने चाळून या पद्धतीने पिठाचा वापर करू शकता. आता या इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ छान शिजलेली आहे, अगदी मऊसूत शिजते. डाळ भिजत घातल्यामुळे ती छान मऊसूत शिजल्या जाते आणि puran बनवताना अजिबात अडचण येत नाही. तर ही डाळ मी एका चाळणीमध्ये याचं पाणी गाळून घेणार आहे, कारण हे पाणी आपल्याला कटाची आमटी जी आपण म्हणतो ती बनवायची आहे. डाळ शिजायला घालत असताना फक्त अर्धा एक इंचवर पाणी राहील अशा पद्धतीने आपण डाळ शिजवून घेतलेली आहे. जर तुम्हाला आमटी नसेल बनवायची तर डाळ बुडेल इथपर्यंत पाणी घातलं तरीही चालेल. आता या इथे मी या पाण्याचा वापर आमटीसाठी करणार आहे. या डाळीच्या पाण्यामध्येच मी शिजलेली 2-3 चमचे ही शिजवलेली डाळ घालणार आहे. यामुळे आपल्या डाळीला मस्त घट्टपणा येतो आणि ती चवदारसुद्धा लागते. जर तुम्हाला पुरणपोळीवर आमटी बनवायची नसेल, नाही बनवली तरीही चालेल, पण शिजवलेल्या डाळीची आमटी बनवल्यानंतर तिला मस्त खमंगपणा येतो आणि ती तितकीच चविष्टसुद्धा होते. डाळीतील पाणी काढल्यानंतर आता ही डाळ आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळीमध्ये एखादा अंश पाण्याचा शिल्लक राहिला तरी काही फरक पडत नाही. या डाळीमध्ये आपण चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे मिठाचा वापर करणार आहोत. त्यानंतर विलायची पावडर, जायफळ आणि सुंठ याची पावडर करून यामध्ये मी घातलेली आहे. ज्या वाटीने आपण डाळ मोजली त्याच वाटीने आपल्याला एक वाटी गूळ घालायचा आहे. गूळ चिरताना एकदम बारीक चिरून घालायचा आहे, म्हणजे तो पटकन डाळीमध्ये विरघळला जातो. सर्व जिन्नस डाळीमध्ये मिक्स केल्यानंतर ही डाळ आपल्याला 10 ते 15 मिनिटं अगदी लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. या इथे आपण डाळीचं, गुळाचं आणि पिठाचं प्रमाण एकाच वाटीने मोजल्यामुळे तुमचा अंदाज अजिबात चुकणार नाही. आता जसजशी ही डाळ घट्ट होत जाईल तसतसा पुरणाचा रंग बदलत जातो. आता त्यामध्ये पुरणामध्ये चमचा उभा केला तो जर पडला नाही तर puran आपलं छान शिजलं, पण तरीही चमचा उभा राहिला तरी 5-1 मिनटं puran हे आपल्याला छान लालसर रंगावर शिजवून घ्यायचं आहे. हे puran आपलं कमीत कमी आठवडाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर नक्की आहे तसंच राहतं, अजिबात खराब होत नाही. puran तयार झाल्यानंतर थोडंसं थंड झालं की नंतर आपल्याला ती चाळणीच्या साहाय्याने बारीक करायचं आहे.
जर तुमच्याकडं puran यंत्र असेल त्यावर जरी ही डाळ बारीक केली तरी छान मस्त बारीक होते. या इथे आपली डाळ मस्त बारीक करून झालेली आहे. आता पोळ्या लाटायला घेऊ. पिशवीमध्ये पीठ आपलं छान भिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा पिशवीतून पीठ बाहेर काढायचं आणि कोरड्या पिठामध्ये 1-2 मिनटं हे मळून घ्यायचं आहे. यामध्ये असणारी चिकनाई ही छान पिठामध्ये मिक्स होते आणि पीठ आपलं एकसंध तयार होतं. हे पीठ 1-2 मिनटं मळून झालं की थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि सुरुवातीला लिंबा एवढा गोळा घ्यायचा. तुम्हाला जितकी पोळी लाटणं शक्य आहे तेवढा गोळा तुम्ही या इथे घेऊ शकता. तर मी इथे अगदी लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे आणि त्या पिठाच्या अगदी तिप्पट puran आपल्याला इथे घ्यायचं आहे. सुरुवातीला या पुरणाचा आपल्याला अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे. गोल गोळा बनवल्यामुळे आपल्याला पुरणपोळीचा उंडा बनवायला अगदी सोपं होतं. तुम्ही सर्व पिठाचे किंवा पुरणाचे गोळे बनवून घेऊ शकता. यामुळे तुम्हाला पोळीचा अगदी परफेक्ट अंदाज येईल. नव्याने शिकणारे आहे त्यामुळे जास्त puran न घेता जेवढा गोळा पिठाचा आहे तेवढाच गोळा पुरणाचा जरी घेतला तरी तुमची पोळी मस्त छान गुबगुबीत तयार होईल. सुरुवातीला या पिठाची आपल्याला पारी तयार करून घ्यायची, जशी आपण मोदकाला बनवतो त्या पद्धतीने. आणि या पिठामध्ये आपल्याला पुरणाचा हा गोळा घालून घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने दाबून हा आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. अगदी शेवटचं टोक थोडंसं तोडून घ्यायचं किंवा नाही तोडलं तरीही चालेल आणि कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा. जर तुम्हाला गव्हाच्या पिठामध्ये जर ही पोळी लाटणं शक्य नसेल तर या इथे तुम्ही मैदा किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालणार आहे. पण आपण गव्हाच्या पिठाची पोळी बनवतो त्यामुळे या इथे गव्हाच्याच पिठाचा मी इथे लाटण्यासाठी वापर केलेला आहे. यामुळे सुद्धा आपली पोळी छान मस्त लाटल्या जाते. पिठात घोळून घेतल्यानंतर दोन्ही हाताने हा उंडा आपल्याला छान दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व गोळ्याच्या कडेने एकसारखं puran हे पसरलं जातं. गोळा पोळपाटावर ठेवल्यावर एका बाजूने आपल्याला हे पीठ लावून गोळा लाटून घ्यायचा आहे. गोळा लाटत असताना अगदी हलक्या हाताने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने उलटी पालटी करून ही पोळी लाटल्यानंतर ती सर्व बाजूने एकसारखी लाटल्या जाते आणि पुरणसुद्धा अगदी चहूबाजूला पसरलं जातं. जितकी शक्य होईल तितकी ही पोळी आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे, जेणेकरून पुरणपोळी ही नेहमी बनवत असताना अगदी पातळ बनवायची आहे. पीठ लावल्यामुळे ही पोळी अगदी पोळपाटावर सरकली जाते आणि हवी तेवढी पातळ आपल्याला लाटता येते. जर तुम्हाला ही पद्धत अवघड वाटत असेल तर तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने सुद्धा पुरणपोळी कशी लाटायची ती पुढे जाऊन मी सांगणारच आहे.
या इथे आपली पहिली पोळी लाटून तयार आहे, तर ती आता भाजून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि नंतर त्यावर ही पोळी घालायची आहे. थोडासा रंग बदलला की या पोळीला सुरुवातीला हाताच्या साहाय्याने उलटी करायची आहे. अजिबात त्याला उलथनं लावायचं नाही, कारण पोळी ही सुरुवातीला तापल्यानंतर त्यातील puran गरम होतं आणि पोळी फुटण्याची शक्यता असते. सुरुवातीला गॅसची फ्लेम लो ठेवल्यानंतर ही पोळी आपल्याला हाय फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. जर या इथे तुम्हाला तेलाचा किंवा तुपाचा वापर नसेल करायचा, नाही केला तरीही चालणार आहे. ही पोळी बिना तेलाची तुपाची सुद्धा तुम्ही खाऊ शकता. या इथे आपली पोळी मस्त टम्म फुगलेली आहे आणि छान मस्त खरपूस भाजून सुद्धा झालेली आहे. या इथे मी पोळी भाजण्यासाठी तेलाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला तेलाचा न करता तुपाचा करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही इथे तूप वापरू शकता. इथे आपली पहिली पोळी लाटून आणि भाजून तयार आहे. आता दुसरी पद्धत या इथे मी तुम्हाला दाखवत आहे. सुरुवातीला लिंबा एवढाच गोळा घ्यायचा. जर हाताने पारी करणं तुम्हाला शक्य नसेल तर अशा पद्धतीने लाटण्याने थोडंसं लाटून त्याच्या कडा पातळ करून घ्यायच्या आहे आणि जेवढा सुरुवातीला पुरणाचा गोळा घेतला तेवढाच या इथे मी पुरणाचा गोळा घेतलेला आहे. त्या पारीमध्ये गोळा घातल्यानंतर अंगठ्याच्या साहाय्याने वरच्या बाजूला पीठ ओढत न्यायचं आणि अशा पद्धतीने पुरणाचा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तो थोडासा पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि दोन्ही हाताच्या तळव्याने आपल्याला तो गोळा छान एकसारखा करून घ्यायचा आहे, जेणेकरून पिठामध्ये सर्व puran सर्व बाजूला एकसारखं पसरलं जाईल. प्रत्येकाच्या घरामध्ये पेपर हा उपलब्ध असतो, तर अशा पद्धतीने या इथे मी पेपरचा वापर केलेला आहे. तुम्ही या इथे पेपर हा गोल आकारात सुद्धा कापू शकता, पण आयताकार घेतल्यामुळे पोळी लाटताना आपल्याला हा पेपर अगदी सहज भिंगवता येतो आणि सुरुवातीला या पोळीच्या कडा लाटून घ्यायच्या, नंतर मध्यभागी लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पेपरचा वापर केल्यामुळे तुम्ही पोळी अगदी पातळ सुद्धा लाटू शकता. पोळी न भिंगवता पेपर भिंगवला की पोळी अगदी मस्त पातळ लाटल्या जाते. आता या पोळीवर जर पीठ जास्तीचं असेल तर कॉटनच्या कपड्याने हे पुसून घ्यायचं, म्हणजे पोळी ही आपली जास्त पांढरट दिसत नाही. पेपरचा वापर करून ही पोळी आपण लाटली तर ती बनवायला सुद्धा अगदी सोपी होते आणि पोळपाटाला चिकटण्याचा अगदी प्रश्नच राहत नाही. तर अशा पद्धतीने आपण दुसरीसुद्धा पोळी छान मस्त लाटून घेतलेली आहे. हवी तेवढी पोळी आपल्याला पातळ लाटल्या जाते. आता ती भाजत असताना सुद्धा सुरुवातीला आपल्याला गॅस लो फ्लेमवर ही पोळी भाजून घ्यायची आहे.
पोळी उलटी केल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे, कारण पोळी ही लो फ्लेमवर भाजली तर ती कडक होते आणि हाय फ्लेमवर भाजली तर ती आहे तशीच मस्त मऊ लुसलुशीत राहते. नेहमी पोळ्या भाजत असताना गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची, यामुळे पोळ्या मस्त खरपूस भाजल्या जातात. इथे सुद्धा आपली दुसरी पोळी मस्त लाटून भाजून तयार झालेली आहे. तर या इथे मी तिसरी पोळीसुद्धा तुम्हाला या इथे तयार करून दाखवत आहे. नेहमीप्रमाणे लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि तिप्पट puran भरून घ्यायचं आहे. जे पहिल्यांदाच पुरणपोळी बनवतात त्यांनी लिंबा एवढाच पिठाचा गोळा घेऊन तेवढंच puran घेऊन पोळी लाटली तरी त्यांना सुरुवातीला पोळी लाटणं शक्य होतं. जसा जसा अनुभव येत जातो तसं तसं पुरणपोळी लाटणं अगदी सोपं होतं. पीठ जर चांगलं भिजलं तर पिठामध्ये तुम्ही कितीही प्रमाणात puran भरलं तरी पोळी अजिबात फाटत नाही. पद्धत बनवायला अगदी सोपी आहे आणि नवशिके आहेत ते अगदी सहज ही पद्धत वापरू शकतात. यामुळे पोळी बनवणं अगदी सोपं होतं. तसेच या इथे डाळीचं, पिठाचं, गुळाचं अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही वाटीने मोजा किंवा वजनी प्रमाण जरी मोजलं तरी अगदी परफेक्ट आहे. अशा पद्धतीने पुरणपोळीचं नियोजन केलं तर तुमचा हा स्वयंपाक अगदी अर्धा तासामध्ये बनवून तयार होतो. जर तुमचं गव्हाचं पीठ हे जाडं असेल तर त्याला वसरगाळ करायचं आणि मऊसूत पीठ पुरणपोळीला वापरायचं, जेणेकरून तुमची पुरणपोळी अजिबात फाटणारसुद्धा नाही आणि पुरणसुद्धा बाहेर येणार नाही. पोळीसुद्धा अगदी मस्त मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत तयार होईल. शिवाय ही पोळी तुमची दुसऱ्या दिवशीसुद्धा अशीच मऊसूत राहील. या पद्धतीने puran जरी बनवलं तरी तुमचं फ्रीजमध्ये हे puran 8 दिवस अगदी सहज आरामात टिकलं जातं. साधारणपणे या पिठामध्ये आणि पुरणामध्ये तुमच्या मध्यम आकाराच्या 7 ते 8 पोळ्या सहज तयार होतात. त्यानंतर तुम्ही जर लहान पोळ्या बनवल्या तर 10 पोळ्या तुमच्या तयार होतील. या इथे मी तुम्हाला 3 पोळ्या अगदी मध्यम आकाराच्या बनवून दाखवलेल्या आहे. आपल्या या पोळ्या अजिबात तुटल्या नाही, मस्त गुबगुबीत तयार झाल्यात आणि puran जर या पोळीतील पाहताल तर अगदी मस्त टम्म फुगेल अशा पद्धतीने भरपूर puran या पोळीमध्ये भरलेला आहे. पुरणपोळीमध्ये जर puran पाहताल तर भरपूर प्रमाणात puran भरलेला आहे. शिवाय पुरणपोळीचा पापुडा जर पाहतात अगदी मस्त पातळ तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीची मऊ लुसलुशीत पुरणपोळी येणाऱ्या सणाला नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला, पोळी लाटण्याची पद्धत कशी वाटली तीसुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.